राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता निघालो फिरायला मी थोडासा रानामध्ये आणि आता नुकतंच आपल्या गणपती बाप्पांचं पण आगमन झालं आहे. आणि ज्या दिवशी गणपती बाप्पांचं आगमन झालं ना, त्या दिवसापासून थोडीशी आमच्या भागामध्ये पावसानं विश्रांती घेतली आणि काही भागामध्ये पाऊस हा आहेच. तसा म्हणजे विश्रांती म्हणजे असे का वातावरण पूर्ण ढगाळ आहे, पण मग पाऊस नाही, एकदम सकाळ संध्याकाळ थोडा बारीक येतो आहे. तर कुठे गेलता?
बकरांनी पाला आणाय.
सुबाबळीचा?
हा.
आणि बकरा घरीच राहतात का?
हा, घरीच होते.
किती शेळ्या ती?
4.
बरं बरं, जाय होय, बुकावले असतील, जाय जाय जाय. आणि मित्रांनो, आता मी पोचलो आहे गावाजवळ. गावाच्या इकडं खालच्या साईडला जायचे आपल्याला रानामध्ये, मग त्याच्यामुळं गावातूनच जायला लागलं. आणि पावसाच्या विश्रांतीमुळं बरीचशी दलदल कमी झाली ही पहा, नाही तर येडाने ना पाण्याच्या जाम झुऱ्या व्हायच्या आणि पक्का गाळ राहायचा, पण आता वाट पण मस्त सुकली. आणि आमच्या गावामध्ये ना दोन टावर येते, एक जिओचं आहे आणि हा इकडं समोर दिसतोय हा एअरटेलचं आहे. त्याच्यामुळं जिओला आणि एअरटेलला आमच्याकडं फुल रेंज आहे, नेटवर्कचा काय प्रॉब्लेम नाही. आणि ही पाण्याची टाकी आहे, तिला थोडा शेवाळा आला आहे पावसामुळं. आता सध्या पाणी राहत आहे तिला, पण मग एवढा नाही राहत, आता पाणी कुठेही भेटत आहे. आणि गावाजवळ आलो आहे आपण आता इथं. आणि लवाला अशा काही कुपाटी करतात आणि मका काही हळद अशी लावतात पा. अजून कुपाटी नाही केली इकडं, पण त्याला अशी कुपाटी केली जाईल लवाला. असं पा खालच्या साईडला या घराच्या भाताचा वावर आहे. तर आता आहे ना मित्रांनो, आपल्याला गावामध्ये जायचे, एकदम गावाजवळ आलो आहे आपण. हा मेन रोड आणि इकडं मध्ये रस्ता गेला ना, हा गावामध्ये काँक्रिटीकरण रस्ते हा पूर्ण गावाच्या मध्ये भागावरून गेला तो. आता त्याच रस्त्यानं आपण पुढं चालू आहे गलीना खाली. आणि आमच्या गावची रचना अशी आहे मित्रांनो का रस्त्याच्या दोन्ही साईडनं घरा सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत आणि मधून रस्ते. आता काही घरा आहेत कौला मातीचीच, काही आता घरकुला झाल्यात ना, मग त्याच्यामुळं पत्र सिमेंट वगैरे आता काही घरकुलांची कामं बाकी आहेत, पण एकदम निसर्गरम्य वातावरण ते आमचं गाव. आता गावातून बरीचशी घरा बाहेर गेल्यात, म्हणजे बाहेर वस्त्या झाल्यात रानामध्ये. आता आपण चालू आहे मंदिराजवळ. हा पहा, हा काँक्रिटीकरण रस्ता, पहिला कच्चा रस्ता राहायचं आणि हा आमच्या म्हणजे मंदिराचा आहे ना सभा मंडप पुढं दिसतोय पहा. आणि पाठीमागं मंदिराचं काम चालू आहे, मंदिराचा जीर्णोद्धार होतोय, म्हणजे जुना मंदिर होतो आणि आता तिथं नवा मंदिर लवकरच तयार होणार आहे. मारुतीरायाचं मंदिर आहे. चला मारुतीराया आपला हनुमंत यांचं दर्शन घेऊ आपण. जय बजरंगबली. आपल्या मित्रांनी आपल्याबरोबर दर्शन होत आहे. महादेवाची पिंड आहे.
चला दर्शन घेऊ. आणि मागच्या काही व्हिडिओमध्ये बऱ्याच मित्रांनी कमेंट केल्या होत्या का एखादा गणपती दाखवा. तर आता या मंदिराजवळ गणपती बसवला आहे, बारीक पोरांचा मंडळ आहे, लायटिंग लावले आणि छोटीशी मूर्ती एक गणपती बाप्पांची. शेवटी मूर्ती छोटी असू नाही तर मोठी, भक्तिभावाना बारीक पोरांनी बसवला आहे, त्यांचा मंडळ आहे, शेवटी देव येतो. चला गणपती बाप्पा मोरया, आपण गणपती बाप्पांचं पण दर्शन घेऊ. पोरांची लाईट डेकोरेशन, माईक, स्पीकर सगळा इथंच राहत आहे, संध्याकाळची लाईटात. तर संध्याकाळचा टाईम झाल्यामुळं आता जनावरं पण घरी चालल्या ती. अरे राम राम गुलाबराव.
राम राम.
गुरु आले का घरी?
आले ना.
एकच गाय आहे काय?
एकच आहे.
आमचा मित्र गुलाबराव दुटे, तोही पण आता गुरांकडून आलाय. लांब नेतो काय चारा? लांबचं नेतो काय? आणि गावाच्या साईडनं असणारं हे निसर्गरम्य आणि सुंदर असं वातावरण पहा, एकदम वातावरण भारी आहे, किती भारी दिसतंय मित्रांनो पहा. आणि आता लोक संध्याकाळचा टाईम असल्यामुळं मग रानातून घरी चालल्यात, कागद बिगद पांघरून. थोडं पावसाचं वातावरण राहत आहे ना, शेळ्या बकऱ्या घेऊन जातात ना रानात. रानातून बैल चरून आलं आणि बांधलं तिथं आणि चालेल बैलांची झुंज खेळायचा काम. इकडं आमची शाळा, इकडं कंपाऊंड आहे आणि त्या पलीकडं शाळा आहे, तिकडं पूर्ण इकडं कंपाऊंड आहे, गेट कंपाऊंड सिमेंटचा. आणि मी म्हणलो होतो आपल्याला रानामध्ये जायचे इकडं गावाच्या खाली. तर आता आपण गावाच्या खालच्या साईडला पण कॉन्क्रीट आहे अर्ध्या रस्त्याला आणि रस्त्याच्या कडाला मोठमोठी अशी झारोडा पहा. आमचे मित्र अमोल तळपे ते पण सोबत आहे, तिकडं समोर चालत ते. तर मित्रांनो आता गावाच्या खाली आल्यानंतर आता हे समोर इकडं घर आहे पहा, इकडे एक घर आहे आणि घराच्या पाठीमागं कोटारा, म्हणजे त्याला आमच्या काही गावां भागात कुपाटी पण म्हणतात. पूर्ण कंपाऊंड केलं आहे पहा, पूर्ण कंपाऊंड करेले आणि मग त्याच्यावर दोडकं असं करंजे असं बऱ्याचशा म्हणजे रानभाज्या केल्या जातात ती. आणि आतल्या साईडला पण काहीतरी पेरेले पहा, किती मस्त वाडगे पहा, एकदम भारी वाडगे पहा. आणि पूर्ण कंपाऊंड, याच्यामध्ये कुठलाच भ्याव नाही, जनावरसुद्धा आतमध्ये शिरणार नाही एकदम. पहा आतमध्ये काय लावले, काय लावलं, वाल आहे ना, वाल सरण घेवडा ह्या असा आतमध्ये आणि साईडला काट्या राहतात कंपाऊंड, म्हणजे गुरुवासरू काही इथं शिरत नाही. पहा किती मस्त आणि एकदम सुंदर असा हा कोठारा. आता हा कोठारा जुना शब्द आहे, पण मग मित्रांनो आता आपला गावरान हिडो राहतात म्हणजे आपण जुना शब्द वापरतो शक्यतो. गावाच्या खालच्या साईडला पण भरपूरच अशी भात शेती आहे आणि आपण इकडं चालू आहे आणि वातावरण सातत्यानं भरपूर ढगाळ वातावरण आहे पहा. शक्यतो पावसाची शक्यता आहे, पण पाऊस सध्या तर नाही आहे, 2 दिवस झालं पाऊस नाही आहे.
तर आता आपण इकडं रानात चालू आहे. बराच संध्याकाळचा टाईम आहे, पण बरीचशी गुरा चरून घरी गेल्यात.
हा.
पण हे दाजी येते, हिले दाजी, लालू हिले दाजी, तर ते अजून म्हणजे बैला चढतात.
हा.
अहो बैला चढ झाली नाही काय?
नाही ना अजून.
हा, कधी सोडली होती अशी?
आता जवळजवळ आहे ना
हां
5ला सोडली होती. अवतारला होता.
हां हां हां.
बारीक बारीक बैल असल्यामुळे मग.
हे गोरच का तुमचं?
हा.
हा एक गोर आहे त्यांचा आणि इकडे एक सरत आहे तो पा.
हा. हा.
अजून एवढं काय तयार तो तयार नाही झाला, हा जरा बरा झाला ना.
बरं झालं. हा.
आणि हे आदत आहेत का कसं आहे ते?
आदत आहे ती.
आदत आहेत ना?
हा. पेटी वास पेटी वासरायची.
वापायचेत वापायचेत वापायचेत.
हा, आली किमतीचं देऊ ना.
हां, तरी काय किंमत आहे?
तरी यांची ना तरी 40,000 रुपये घेऊ आपण.
हां, 40,000.
हा.
तर मित्रांनो ते म्हणतात 40,000. तर त्यांचा हा एक बैल आहे आणि ते तिकडे एक, म्हणजे गोरच आहेत बारीक बारीक, आदत आहेत म्हणता ना?
हा, आता तेच पण कामाला चांगलं चालू आहे बुवा.
आदत आहेत दोन्ही. रंगामध्ये थोडं थोडं वाटत हो.
हा, पिल्लायचं बारीक बारीक.
हा, बारीक पिले असू द्या. तर चला हे दाजी, मग कसं काय बरं चालेल ना?
हा, बरं चालेल. हा, <laughs> निंदी आहे ना अजून बरीच, का लवळ झालं जास्त.
निधनी बिदनी उरकली का? हा, लवळा झालं तिथं. आता भुईमुग आहे तुमचं आहे का इकडं?
हा ना, बिन आपलं ते पण काय झालं, लवळ झाल्यामुळं काही खेळायचं म्हणा काय काय.
हां, बरं चाल, आता चालू आहे इकडं पूजाला.
पूजा चालतं का?
मग अचानक तुमची भेट झाली ना, मग आलो होतो.
हा, बरं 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 बरं.
मग बाकी व्यवस्था आहे ना, सगळा व्यवस्थित आहे ना एकदम?
हा, चांगलं व्यवस्थित, काय अडचण नाही.
चालेल, चालू का?
हा, चला चला, ठीक आहे.
आला कोणी गिऱ्हाईक तर सांगू मग.
बरं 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 बरं.
40,000पर्यंत वापायचे आहेत ना?
हा, देऊन टाकू.
बरं, कामाला ताटम, कामाला एकदम ताटम आहेत ना?
कामाला एकदम भारी आहे, एकदम पिलं आहेत, बारीक वासरं आहेत आपली, पण कुठं मागं सरकती नाही, काय नाही.
हां, नाही सांगितलं ना.
हा, एकदम पिलं आहेत बारीक, त्या काही मोठ्याले नाही.
बरं बरं चालेल, सांगितलं ना आम्ही.
हा, असं पण मग चेन येत एकदम पुढे तुम्ही जरा काही अडचण नाही दिली, मारते नाही काय नाही, एकदम भारी.
मारती नाही काय नाही ना? गरीबाचा आवताय नाही का?
हा, गरीबाचा आवते पण मग असा.
चालेल चालेल, चला अंधार पडतो, आले जाऊ का?
हा, या या बिंदास या, काय अडचण नाही.
आणि हा खुराचणी, आता याला मस्त अशी फुलं येतात आणि अजून बरीचशी फुलं यायची बाकी आहे ती, पण आता थोडी थोडी आल्या ती. आणि हा जर पूर्ण फुलला ना एकदम असा पिवळा रान दिसेल, ह्या एकदम पिवळा हा खुरासणी पहा मित्रांनो. आणि मसाल्यासाठी हा खुरासणी एकदम मसाला तेल याचा एकदम आयुर्वेदिक राहत आहे. चला बराचसा टाईम झाला, निघत चालू आहे आपण. आणि रानात पण काही वस्ती आहे ती.
उजेड भेटला पाहिजे.
हां हां हां. आणि गावाच्या खाली आल्यानंतर इथे एक उंच बांध आहे दगडांचा, त्या बांधावरून आपल्याला त्या साईडला जायला लागेल, झुऱ्यातून ह्या बांधावरून. हे बांध लय जुन्या लोकांनी रचले, मोठमोठ्या दगडांचं. आमचा मित्र अमोल तळपेन मी चालू तिकडं. आणि मित्रांनो विशेष म्हणजे दरवर्षी आमच्या गावची यात्रा होते, यात्रा उत्सव. आणि त्या यात्रेचा व्हिडिओ पण मी बरेच वेळेस दाखविले आपल्याला. तर ती यात्रा आहे ना, ती आमच्या गावचे जागृत देवस्थान येताळ बाबा यांचे होते. चला आता आपण या येताळ बाबाजवळ पोचलोय, दर्शन घेतोय.
आणि अतिशय जागृत देवस्थान आमच्या गावचे. आता इथं चौथरा बांधला आहे, इथं पण मोठा मंदिर होणार आहे, याचा पण काम चालू आहे. अतिशय निसर्गरम्य वातावरणात आणि गावच्याच खालच्या साईडला हे पण मंदिर आहे येताळ बाबांचं. आणि आता आपल्याला जायचे इकडं समोर एक वस्ती आहे ना, त्या वस्तीवर समापती म्हणजे एक छोटीशी पूजा आहे. एका मित्राने आपल्याला आमंत्रण दिलं होता. ते बा समोर ती वस्ती दिसते, त्या वस्तीजवळ अतिशय निसर्गरम्य रम्य वातावरण, थोडीशी पावसाची विश्रांती. चला आता आपण हळूहळू त्या वस्तीजवळ पोचतोय. सोबत आहेत मित्र अमोल तळपे. आम्ही दोघं पण आता या वस्तीजवळ पोचलो आहे. इथं अजून म्हणजे पोथी वाचायचा कार्यक्रम चालू झाला नाही, पण साऊंड सिस्टीम सगळे आणून ठेवले. तर चला आपण इथं जो ग्रंथ लावला आहे त्या ग्रंथाचं दर्शन घेऊ. नवनाथ ग्रंथ श्रावण महिन्यात बसवितात आणि शेवटी त्याची समापती म्हणजे केली जाते. बा नवनाथ. तर या ठिकाणी मस्त अशी सजावट केली पहा. तर हे किती वर्षापासून त्यांची ही पोथी बसते हे आपण प्रत्यक्ष त्यांच्या तोंडून ऐकू. तर मित्रांनो, आज आमच्याच गावाच्या खालच्या साईडला एक वस्ती आहे, हिले वस्ती म्हणून. त्या ठिकाणी आमचे मित्र नथू चिंदू हिले यांच्या घरी पूजा होती ती. आणि सोबतच आहेत दुसरे आमचे मित्र, मित्र म्हणण्यापेक्षा आमचे दाजीच आहेत ते, सोसायटीचे चेअरमन निवृत्ती बाळू भांगरे आमच्या गावचेच आहेत ते. तर असो, तर आता ही पूजा, तर तुम्ही पूजा कधीपासून घालता ती?
ही पूजे नाही का आमच्या वडिलांच्या याच्यापासून चालू आहे.
हां, वडिलांच्या काळापासून चालू आहे.
वडिलांच्या ते ते स्वतः पहिल्यापासून हा नवनाथ ग्रंथ बसवीत आलेले आहेत.
हा ग्रंथ, हा बोला.
ती परंपरा आम्ही जपतोय.
आणि आता ही कधी बसवली तुम्ही? किती म्हणजे म्हणजे श्रावण महिन्यात बसवले का?
ही श्रावण महिन्यात
आणि आजची ती समाप्ती म्हणजे शेवट आहे आजचा.
समाप्ती, आज समाप्ती.
आणि ग्रंथ कोणता लावतो तुम्ही?
नवनाथ ग्रंथ लावतो आम्ही.
पहिल्यापासूनच?
हा, पहिल्यापासून.
यापासून तुम्हाला काय परिस्थिती आली?
यापासून काही प्रचितीचा नाही, काही एक आनंद म्हणूनही करतोय माणूस, सुख समाधान वाटत आहे बा या गोष्टीचा.
एक परमेश्वर श्रद्धा म्हणून नाही का?
हा, श्रद्धा म्हणून.
बांगर साहेब, तुम्हाला काय वाटतं या गोष्टीचा?
बरोबर, आपल्या रूढी परंपरेनुसार हे श्रावण महिन्यामध्ये पहिल्यापासून हे पोथी पुराणं आपले लोक लावित झालेत नाही का, जेणेकरून आपल्या कुटुंबाला सुख शांती मिळावा.
हां, बरोबर.
त्या गोष्टीपासून आपल्या घरामध्ये ते वातावरण निर्माण झाल्याच्यानंतर थोडासा आनंद वाटतो का नाही घरामध्ये,
आनंद वाटत. हां,
आणि एक परमेश्वराची आपलं कृपा असावं नाही का,
आणि परमेश्वराची कृपा आपल्यावर असावा. आणि आजचा हे जो दिवस आहे शेवटचा एक आनंदाचा उत्साहाचा दिवस आहे. पहा बरं, आज एवढी लोक समजा एवढ्या लोकांचं आज जेवण केलंय, संध्याकाळी भजन ठेवलंय, म्हणजे एक तो आनंद उत्सव म्हणून माणूस साजरा करतो का नाही.
त्याच्यासाठीच आम्ही आलो. जेवाय काय केलं आज?
जेवायला आहे ना आमटी भात आणि रवा बनवलाय.
डाळ भात, एक अन्नदान,
अन्नदान.
अन्नदान पण करतात आणि मोठ्या आनंदाना हा समापती ते बसवितात. एक परमेश्वर श्रद्धा असल्यापासून आणि त्यांच्या वडिलांच्या काळापासून ते बसवितात. असं मित्रांनो, आज या समापतीसाठी आम्हाला त्यांनी आमंत्रण दिला, प्रसाद घेतला, आम्ही दर्शन घेतला. तर अशा प्रकारे आमच्या गावरान भागामध्ये ही समापती म्हणजे श्रावण महिन्यामध्ये ग्रंथ बसवितात, नवनाथ ग्रंथ ना, नवनाथ ग्रंथ.
हं.
तर
किती दिवसाचा राहतो? किती दिवसाचा राहतो?
किती दिवसात राहत्या
तो काही श्रावण महिन्यातही उठवतो ते पुढे एक दोन दिवसही हे करते, जसं वाचून होईल तसं.
असो. चला, हा अशीच परंपरा आहे, शेवटपर्यंत चालू राहू द्या.
राहणार राहणार.
तुमच्या वडिलांनी बसवली, तुम्ही चालू केली, तुमच्याही मुलांनी बसवली आणि ही अशीच परंपरा आहे, चालू असू दे.
हं.
हां, चालेल. तर मित्रांनो, तुमच्याही घरी जर अशी कोणा ग्रंथ बसेल असेल, अशी पोथी समापती, तर नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आज आमचे मित्र नथू चिंदू हिले यांच्या घरी आम्ही आलो, आनंद झाला. आणि सोसायटीचे चेअरमन निवृत्ती बाळू भांगरे हे पण आज या पूजेसाठी आवर्जून हजर राहिले, त्याबद्दल त्यांचा पण मनपूर्वक धन्यवाद. तर चला मित्रांनो, भरपूरच टाईम झाला आता आणि हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका, हाईप पण करा. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.